बॅलन्स संपला वाटतं, असू द्या. गाड्या सुटल्या. बिनजोडची या ठिकाणी प्रेक्षणीय लढत सुटली. सुंदर गाड्या पळते. अलीकडे बकासुर पळते, पलीकडे सुंदर आणि गुरु, अलीकडे बिरा, पलीकडे गुरु, दोघात लढत. सुंदर अशी गाडी पळते. धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाळी. डावीला पाळा मोहेश्वर धुमाळ सुसगावकरांचा बकासूर आणि उजवीला पाळा कैलास वर्षा बुमरात गौरव शेठ अर्जुगडे, अक्षय भाऊ बोहेवाडीकर, बिरा फॅन्स क्लब भोळेवाडी यांचा बिरा पाळा. सुंदर गाडी पाहिली बकासूर आणि बिरा.
नेते सन्माननीय नानासाहेब पिसाळ यांचा येणाऱ्या 7 तारखेला वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त भव्य बिनजोड बैलगाडा शर्यत करवडी या नगरीमध्ये आयोजित केले.